नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी आली आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कोणची कंपनी निवडली आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती कंपन्या येऊन गेल्या ती माहिती कमेंटमध्ये टाकायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण रोज एक टास्क करतो, तो म्हणजे आपण कुठली कंपनी आली आहे का ते आपण चेक करत असतो रोज, कारण की काही शेतकरी बांधवांनी अजून कंपनी निवडलेली नाही, त्यांना माहीत होत नाही की कंपनी कधी येते कधी नाही. तर आपण काय करतो की थेट साईटवरती जाऊन ते वेंडर आहे ते आलेत का चेक करतो, जेणेकरून काय होतं की जर आली असेल तर डायरेक्टली आपण हा व्हिडिओ डिस्कनेक्ट करून लाईव्ह येऊन ती शेतकरी बांधवांना सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांना माहिती होऊन जाईल की कंपनी आता सध्या आली का नाही. तर काही शेतकरी बांधवांनी रात्री सिलेक्ट केल्या, काही जणी सकाळी दहा वाजता केल्या, कोणी रात्री दहा वाजता केल्या. तर त्यामुळे आपण काय करत असतो की प्रत्येक बांधवांना माहिती मिळवण्यासाठी आणि माहिती व्हावं म्हणून प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण वेंडर सिलेक्शनमध्ये जाऊन वेंडर कुठला उपलब्ध आहे का ते चेक करत असतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण तेच करणार आहोत. दुसरं म्हणजे आपल्या व्हिडिओवरती काय काय कमेंट आल्यात आणि त्या कमेंटमध्ये कोणाचे काय प्रश्न आहेत ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे वेंडर आहे ते कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठला वेंडर आला आहे ते पण आपण पाहणार आहोत आणि जुने वेंडर किती आलेत, नवीन वेंडर किती आलेत त्याच्यावरती पण आपण थोडीशी नजर टाकणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपला जो पहिला टास्क आहे तो म्हणजे वेंडर लिस्टमध्ये कुठली जी वेंडर आहे, म्हणजेच जे महावितरणचं तुम्ही अर्ज केला त्या अर्जावरती कुठला वेंडर आला आहे का, कुठली कंपनी आली आहे का, तर ते आपण पाहणार आहोत. आपण रोज एकच ते पहिल्यांदा तेच बघत असतो, चेक करत असतो की कुठल्या वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आली का. आणि आपल्या वेंडर लिस्टमध्ये काही दोन तीन दिवसामध्ये कंपन्या येऊन गेल्या आणि त्या शेतकरी बांधवांनी निवडल्यासुद्धा आणि एक कॉमन कंपनी आली होती ते सगळीकडं आपल्याला ऑल महाराष्ट्रामध्ये पाहायला भेटली ती कंपनी तुम्हाला मी लवकरच सांगणार आहे. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर आपल्याला हे एक महावितरणचं पेज आहे, ते महावितरणचं पेज आपल्याला ओपन होतं आहे आणि ओपन झाल्यावरती तुम्हाला जे वेंडरचं जे सर्च आहे, आपण जो सर्च करतो की वेंडर पुरवठादार कुठला उपलब्ध आहे का ते आपण सर्च करत असतो. आणि तिथे काय होतं, सर्च केल्यानंतर तुम्हाला तिथं पाहायला भेटतं की एकतर कंपनी आलेली असते किंवा तुम्हाला वेंडरचा कोटा संपला असं म्हणून तुम्हाला तिथं पॉपअप येत असतो. तर शेतकरी बांधवांनो, आपण साईट ओपन होऊपर्यंत जे कमेंट आहेत व्हिडिओवरती काय काय कमेंट आले ते आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपल्या चॅनलवरती जे कमेंट आल्या त्या कमेंट आपण थोडंसं त्याच्यावरती नजर टाकूया. तर एक आपल्याला पहिली कमेंट आली की नाशिक जिल्ह्यात किती कोटा आहे? ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो असं काही सांगता येत नाही की कोटा किती. महाराष्ट्रामध्ये सध्या कंपन्या येत आहेत, कोटा फुल होतोय, नवी कंपनी येते, जुनी कंपनी येते आणि काय होतं की जुन्या कंपन्या आल्या की जे शेतकरी बांधव आहेत ते जुन्याच निवडतात, काही शेतकरी बांधव नव्या निवडतात कारण त्यांना तिथे उपलब्ध कोटा नसतो. ठीक आहे, त्यानंतर एक दुसरी कंपनी आली धाराशिव जिल्हा जी के एनर्जी. ठीक आहे, धाराशिव जिल्ह्यामध्ये जी के एनर्जी कंपनी आली. त्यानंतर परभणी डिस्ट्रिक्टमध्ये एक एक कंपनी आली, ती एक जी के कंपनी आली आणि त्यांनी दुसरी एक कंपनी आली की जे के कंपनीची निवड केली आहे. जॉईंट सर्वेचा मॅसेज आले नाहीत आणि कोणत्या व्यक्तीकडून पाठवले जाते? तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा जर वेंडर सिलेक्शन केलं तर तुम्हाला सेल्फ सर्वे करावा लागेल. सेल्फ सर्वे हा तुमचा असतो आणि जो जॉईंट सर्वे असतो तो लाईनमॅन, शेतकरी आणि जो कंपनीचा एखादा कर्मचारी असतो तो येऊन तुमचा जॉईंट सर्वे करत असतो. आणि जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुम्हाला वर्क ऑर्डर निघते. वर्क ऑर्डर निघाल्यानंतर तुम्हाला जे सोलारचं आहे ते इन्स्टॉलेशन होतं. ठीक आहे, त्यानंतर जालन्यामध्ये, हातगावमध्ये आणि ही जैन कंपनी आलेली आहे. ठीक आहे, नांदेड जिल्ह्यासाठी शक्ती कंपनीचे सर्व्हिस सेंटर कुठे आहे, त्यांचा नंबर भेटेल का? तर शेतकरी बांधवांनो, सर्व्हिस सेंटर सध्या तर आपल्याला अजून उपलब्ध झालेलं नाही, लवकरच ते उपलब्ध करून आपण तुमच्यापर्यंत माहिती देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तर त्यानंतर त्यानंतर दुसरी एक कंपनी आली आहे की भंडारा जिल्ह्यामध्ये वेंडर लिस्ट कधी येणार आहे? तर भंडारा जिल्ह्यामध्ये वेंडर लिस्ट आता सगळीकडेच महाराष्ट्रामध्ये जे वेंडर लिस्ट आहे ते चालू आहेत, सगळीकडे येत आहेत. त्यानंतर सर मी इमिटिव्ह पॉवर सोलार कंपनी निवडली आहे आणि भोकरदन जिल्हा, भोकरदन जे जे आहे ते तालुका जिल्हा तालुका आहे आणि जिल्हा आहे जालना. ठीक आहे, त्यांनी इमिटिव्ह सोलार कंपनी निवडलेली आहे आणि सर मला त्याची पण माहिती द्यावी. तर ही इमिटिव्ह कंपनी आपण लवकरच त्याचा रिव्ह्यू आपण शेतकऱ्यांपर्यंत देण्याचा प्रयत्न करू आणि लवकरच माहिती त्याची पण लवकर समोरात समोर आणू. ठीक आहे, ज जळगावमध्ये ॲग्रो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड अशी एक कंपनी आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण थोड्याशा ज्या कंपन्या आहेत त्या कुठल्या कंपन्या कुठल्या जिल्ह्यामध्ये आल्या त्याच्यावरती थोडीशी नजर टाकली. तर आता बघूया की वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आहे का सध्याच्या आताच्या स्थितीला वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी शिल्लक आहे का, आपण ते डायरेक्टली लाईव्हमध्ये सर्च करून बघणार आहोत की वेंडर लिस्टमध्ये सध्या कुठली कंपनी आहे का. तर तुम्ही पाहू शकता हे जे साईट आहे ते खूप स्लो आहे, याचा अर्थ की अनेक शेतकरी बांधव या साईटला आहे ते भेट देत आहेत, जेणेकरून हे साईट आहे ते स्लोनेस म्हणजे जास्त ट्रॅफिक असल्यामुळे ही जी वेबसाईट आहे थोडीशी स्लो आहे. आणि हे जे महावितरणची साईट आहे याच्यावरती आपण जे आहे ते ते स्टेटस, शेतकऱ्याचं स्टेटस पाहू शकतो. आणि ही जी वेबसाईट आहे तुम्हाला वेबसाईट पण तिथे पाहायला भेटेल आणि वेबसाईट स्लो आहे. तर त्याच्या अगोदर आपण काही कमेंटवरती थोडीशी नजर टाकूया की काही शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केली होती की सर एका आधारावरती दुसरं आधार म्हणजे एका आधारावरती दुसरं सोलार घेता येतं का, अशा काही कमेंट आल्या. त्याच्या कमेंटवरती पण आपण थोडंसं एक नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याला खूप अशा कमेंट आल्यात की शेत शेतकरी बांधवांचे की सर याच्यावरती व्हिडिओ बनवा, त्या गो त्या विषयावरती व्हिडिओ बनवा, तर आपण त्या व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो आपण एक दुसऱ्या विषयावर एक बनवणार आहोत की आपण थेट एम एस सी बीला फोन लावून कॉन्टॅक्ट करून चर्चा करणार आहोत की सर एका आधार नंबरवरती दुसरं सोलार घेता येतं का, याची माहिती आपण जे आहे ते एम एस सी बीकडून घेणार आहोत. ते पण आपण त्याचा लवकरच व्हिडिओ तुमच्यासमोर येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला असं एक पेज येईल, त्या पेजमध्ये तुम्ही एम के I D टाका आणि सर्च करा. ठीक आहे, सर्च केल्यावर तुमचं जे पूर्ण डेटा आहे ते डेटा येईल आणि डेटा आल्यानंतर तुम्हाला Aadhaar card, PAN card, sorry Aadhaar card, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा आधार नंबर दिसेल आणि तुम्ही किती एच पीचा सोलार निवडला ते सुद्धा तुम्हाला तिथं माहिती दिसेल. आणि खाली तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन दिसेल, वेंडर पुरवठादाराची यादी असं दिसेल आणि तुम्हाला पाहू शकता पुरवठादार शोधा असं तुम्हाला पाहायला भेटेल. तुमची जमीन क्षेत्रफळ, प म्हणजे पंपची क्षमता, अर्जदाराचा प्रकार, दिनांक, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, नाव, जिल्हा आणि लाभार्थी क्रमांक असं दिसेल. पुरवठादाराच्या यादीवरती तुम्ही क्लिक केल्यावरती तुम्हाला असा एक पॉपअप येतो आणि सर्व पुरवठादारांची पंप मर्यादा समाप्त झाली आहे, बँक गॅरंटी रक्कम मर्यादा समाप्त, म्हणजेच तुमच्या वेंडर लिस्टमध्ये सध्या कुठली कंपनी शिल्लक राहिलेली नाही. आणि तुम्ही असंच जसं चेक केलं तसं तुम्ही दिवसातून एक दोन वेळेस चेक केला करा. रात्री जर तुम्ही समजा उठला एखाद्या वेळेस तर त्यावेळेसुद्धा एकदा चेक करून बघा की तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आली आहे का. जर वेंडर लिस्टमध्ये कंपनी असं सांगता येत नाही की टाईम ह्या ह्या वेळेत येते, रात्री येते, कधी उशिरा येते, कधी सकाळी येते, तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेच्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.